नमस्कार मित्रांनो, आज आपण गुरसाळच्या मैदानात आणि गुरसाळच्या मैदानात सर्वात टॉपची गाडी आपण बघायला निघाली, घोटचा सर्जा आणि मथुर. मित्रांनो बघा, ही जोडी आज कशी पळणार आणि ही जोडी खरोखर ही जोडी बघण्यासाठी खूप प्रेक्षक आलेले आहे. चला तर मग आपण बघूया. बघू शकता आपल्या समोर आहे मथुर. मथुरला राहुलभाई पाणी करतात आणि सगळ्यांचा बेताज बादशाह आज मथुर बिनजोडचा. आज आज मोठा आज घोटचा सर्जा जे वेगाचा बादशाह म्हटलं तर मथुर आज घोटचा सर्जा पाहणार आहे आणि खरोखर ही जोडी बघण्यासाठी खूप प्रेक्षक आले आहेत. आणि आता चिपळूणला बोलवलं होतं मथुरला, खूप फॅन फॉलो होते आज चिपळूणमध्ये पण. बघू शकता घोटचा सर्जा पण आला मागणं. भाई आज मोठं नियोजन केलंय, आज मोठं नियोजन.
हा, मोठं असं काहीच नाहीये.
आज पण सगळ्यांची प्रेक्षक होती मथुर आणि घोटचा सर्जा पळावा, पण ते आज पळायला मिळत्या.
येस,
कसं वाटतंय आज?
चांगलं वाटतं. याच्या आधी पण भरपूर वेळा पळाली आहे.
पण जा बिनजोडचा बिनजोडला खूप सुंदर गाडी पळत होती, आहे का नाही? पण पेडगावचं मैदान बी आलंय, कसं वाटतंय आज?
खूप आनंद वाटतोय, कारण की पेडगावचं मैदान हा अखंड महाराष्ट्राचे या सगळ्यांच्याच नजर असतात त्या मैदानात.
मित्रांनो आचू ड्रायव्हर
ए गाडी आल्या बघ रे गौऱ्या.
बघू शकता मित्रांनो, इकडं घोटचा सर्जा आहे आणि मथुर आणि घोटचा सर्जा आज पळणार आहेत. अमरापूरच्या मैदानात एक नंबर केला होता चिक्यानं आणि घोटचा सर्जानं. कसं वाटतंय दादा आज मथुर बैल आहे?
कसं वाटतं आता आज मथुर सोबत पळायचं आणि घोटचा सर्जा? आज ही गाडी बघण्यासाठी खूप प्रेक्षक आलेत, काय सांगशील?
काय नाही, ती काय आमची घरचीच गाडी.
पण आज लवकर पळा लवकर पळा, पण आज खरोखर अपेक्षासाठी आज ही जोडी पळताना गुरसाळच्या मैदानात आणि पेडगावचं बी नियोजन लवकर झालेलं आहे, काय सांगशील? कसं असणार पेडगावचं नियोजन? मोठं असणार आहे, मोठं असणार आहे आणि खूप खूप शुभेच्छा. आणि पेडगावला तर अमरापूरच्या मैदानात चांगली गाडी पळाली होती. सगळे पब्लिक बघू शकता मित्रांनो, खरोखरच. इकडं आजचे ड्रायव्हर आहेत.
ए साईडला का?
खेच खेच खेच, जवळ घे बाई. टाक डायरेक्ट टाक. आ रहा है गाड़ी, आ रहा है। बस बस निकल गया है.
नाही.